नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला डॉक्टर श्री बालाजी तांबे यांचे आयुर्वेदिय गर्भसंस्कार हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. संगोपन बाळाचे. वयाच्या पाचव्या वर्षापर्यंत मुलांचे भरपूर लाड करावेत असे आपले शास्त्र सांगते. पण त्यांचे लाड करायचे म्हणजे नेमकं काय? बाळाच्या आरोग्यसंपन्न दीर्घायुष्याची पायाभरणी मजबूत व्हायला हवी यासाठी आहारविहारांपासून औषधांपर्यंत बाळांचे संगोपन कशा पद्धतीने करावे हे तपशिलात जाणून घेणे अनिवार्य आहे. बालकांचे सामान्य आजार. आयुर्वेदाने सांगितलेली बालक परिचर्या पाळल्यास बाळ आजारी पडण्याची शक्यता खरे तर खूप कमी असते. तरीही बाळाच्या साध्या साध्या तक्रारीवर सहज करता येतील असे उपचार माहिती असणे आवश्यक आहे. फार अधिक त्रास होत असला किंवा साध्या उपायांनी बरे वाटले नाही, लक्षणात फरक दिसला नाही तर तज्ज्ञांचा सल्ला अपरिहार्य असतो. मात्र शक्यतो बाळाला रासायनिक व अँटीबायोटिक सारख्या तीव्र औषधांची गरज पडू नये यासाठी काही सोपे आयुर्वेदिक उपचार माहिती असणे चांगले. स्तन्यपान करणाऱ्या बालकांना काही त्रास होत असल्यास आयुर्वेदाने बालकांच्या बरोबरीने आईवर आईवरही उपचार करायला सांगितलेले आहेत. काही ठिकाणी तर औषधी द्रव्यांचा स्तनावर लेप करून थोड्या वेळाने काढून टाकून लगेच बाळाला स्तन्यपान करावे अशा प्रकारचे उपचारही सांगितलेले आहेत. पोटदुखी. तान्ह्या बाळापासून ते मोठ्या मुलांपर्यंत कधी ना कधी पोट दुखण्याची तक्रार उद्भवतेच. स्तन्यपान करणाऱ्या तान्ह्या मुलांच्या पोटदुखीमागे बहुधा आईने सेवन केलेला चुकीचा आहार किंवा आईचे अपचन कारणीभूत असते.
बाळाचे पोट फुगलेले दिसत असले, पोटाला हात लावला असता रडणे वाढत असले तर बाळाचे पोट दुखणे दुखते आहे असे समजावे. अशा वेळेला हिंगाचा खडा गरम पाण्यात उगाळून तयार केलेला लेप कोमट करून बाळाच्या बेंबीभोवती लावावा. हिंगाप्रमाणेच डिकेमालीचा लेप लावल्यासही वात सरून पोट दुखायचे कमी होते. ओव्याचे चूर्ण पाण्यात कालवून बाळाच्या पोटावर लेप केल्यास पोट दुखणे कमी होते. बाळाच्या पोटावर हलका शेक करण्यानेही बहुतेक वेळेला पोट दुखायचे लगेचच थांबते. यासाठी गरम तव्यावर सुती हातरुमाल गरम करून तो सुखोष्ण असल्याची खात्री करून बाळाचे पोट शेकावे. आईने जेवणानंतर ओवा, बडीशेप, बाळंतशेप, जिरे, सैंधव यांचे मिश्रण मुखशुद्धीप्रमाणे खावे किंवा चूर्ण करून गरम पाण्याबरोबर घ्यावे. आईने उकळलेले कोमट पाणीच प्यावे आणि तिचा आहार हलका व सुपाच्य असावा. थोड्या मोठ्या मुलांना संतुलन अन्नयोग, शंखवटी किंवा प्रवाळ पंचामृतासारख्या गोळ्यांचे चूर्ण करून पाण्याबरोबर देता येते. मलविसर्जनास त्रास, बद्धकोष्ठ. अगदी तान्ह्या बाळाला सुरुवातीला दिवसातून सात आठ वेळा पातळ शौचाला होणे स्वाभाविक आहे. पण हळूहळू त्याच्या पचनसंस्थेला बळकटी आल्यावर बांधून मलप्रवृत्ती व्हायला सुरुवात होते. तरीही मुलांना रोज कमीत कमी एक दोन वेळा मलप्रवृत्ती व्हायला हवी. रोज पोट साफ होत नसल्यास, खडा स्वरूपाची मलप्रवृत्ती होत असल्यास किंवा मलप्रवर्तनाच्या वेळेस बाळाला जोर लावावा लागत असल्यास त्यावर योग्य उपचार करायला हवेत. बाळाच्या पोटावर एरंडेल तेल हलक्या हाताने चोळावे. दहा पंधरा काळ्या मनुका कोमट पाण्यात भिजत घालून त्याचे पाणी बाळाला पाजावे. आईच्या आहारात साजूक तुपाचा पुरेशा प्रमाणात समावेश असावा. तिने गरम पाणी पुरेशा प्रमाणात प्यावे. थोड्या मोठ्या मुलांना पाव ते अर्धा चमचा हिरड्याचे चूर्ण किंवा अर्धा चमचा एरंडेल तेल कोमट पाण्याबरोबर देता येते. शीच्या जागी बोटाने एरंडेल तेल लावावे.
जुलाब. बहुधा दूषित पाणी, बाहेरील दूध किंवा अन्न न पचल्याने अथवा दात येताना जुलाब होऊ शकतात. बाळ जर व्यवस्थित दूध पीत असेल, दिवसातून फक्त तीन चार वेळाच पातळ शौचाला होत असेल, बाळ निस्तेज वा मलूल नसेल तर घरच्या घरी उपाय करावेत, अन्यथा ताबडतोब ताबडतोब तज्ज्ञांचा सल्ला घ्यावा. सुंठ, अतिविषा, नागरमोथा व काकडशिंगी हे द्रव्य सहाणेवर मधात उगाळून प्रत्येकी तीन चार वेढे बाळाला चाटवावे. मुरडा येऊन जुलाब होत असल्यास म्हणजे जुलाब होण्यापूर्वी बाळ रडत असल्यास यातच मुरुम शेंगचा समावेश करावा. आईने एक दोन दिवस फक्त मुगाची खिचडी, ताक, साळीच्या लाह्या असा साधा आहार ठेवावा. बाळाच्या शरीरातले पाणी कमी होत नाही ना याकडे लक्ष ठेवावे. उकळलेल्या कपभर पाण्यात चिमूटभर मीठ, चमचाभर साखर मिसळून तयार केलेले पेय चार चार चमचे वारंवार पाजत राहावे. थोड्या मोठ्या मुलांना प्रवाळ पंचामृत, कुष्ठजारिष्ट किंवा कुटजग कुटज घनवटी या गोळ्यांचे गोळ्यांचे चूर्ण वैद्यांच्या सल्ल्याने देता येऊ शकते. बाळांच्या आहारात नव्या गोष्टींचा समावेश केल्यासही बाळाला जुलाब होऊ शकतात. तेव्हा बाळाच्या प्रकृतीकडे लक्ष ठेवूनच त्याच्या आहारात कोणत्याही नव्या गोष्टींचा समावेश करावा. अमुक महिन्यात अमुक पदार्थ द्यायला सांगितले आहे या विचाराने डोळे झाक करून बाळाच्या पोटावर अत्याचार करू नयेत. उलटी होणे. बऱ्याच मुलांना स्तन्यपान केल्यानंतर दिवसातून एखाद्या वेळी उलटी होते. यामुळे बाळाला कोणताही त्रास म्हणजे वजन न वाढणे, किरकिर करणे वगैरे तक्रारी नसतील तर यावर वेगळा असा उपचार करायची आवश्यकता नसते. उलट कैक वेळा उलटीतून अतिरिक्त कफदोष बाहेर निघून गेल्याने फायदाच होतो. मात्र प्रत्येक स्तनपानानंतर उलटी होत असल्यास, उलटीला आंबूस वात वास येत असल्यास, मुलाचे पोट कडक लागत असल्यास, मूल अस्वस्थ असल्यास औषधांची आवश्यकता असते.
फार वेळ उलटी झाल्यास, मूल मलूल होत असल्यास त्वरित तज्ज्ञांचा सल्ला घेणे चांगले. सर्वप्रथम स्तनपानानंतर बाळाला हलकेच खांद्यावर घेऊन पाठीवरून खालून वर या दिशेने हात फिरवावा. याने बाळाला ढेकर आला की सहसा उलटीची शक्यता कमी होते. स्तन्यपानानंतर बाळाच्या पोटावर दाब येणार नाही किंवा त्याला वेडेवाकडे खेळवले जाणार नाही याकडे लक्ष ठेवावे. पिंपळी, सुंठ मधात उगाळून प्रत्येकी तीन चार वळसे मुलाला चाटवावे. बाळाला साळीच्या लाह्यांसह उकळलेले पाणी पाजावे. आईच्या स्तन्यात दोष नाही याचीही खात्री करून घ्यावी. मोठ्या मुलांना प्रवाळ पंचामृत, एलादी वटींचे चूर्ण करून द्यावे. झोप कमी वा अस्वस्थ लागणे. पूर्वी पाहिल्याप्रमाणे लहान मुलाला पुरेशी व शांत झोप लागणे अतिशय आवश्यक असते. झोपेतून जागे होताना मूल हसत खेळत उठले पाहिजे. झोपेतून रडत न उठणे ही बाळाची झोप पूर्ण झाल्याचे एक लक्षण आहे. शांत झोपेसाठी मुलांना झोपण्यापूर्वी तेल लावावे, कानात तेल टाकावे व नाकात साजूक तूप टाकावे. अंघोळीनंतर चिमूटभर जायफळाचे चूर्ण मुलाच्या डोक्यावर हलक्या हाताने चोळल्यास तसेच तुपामध्ये जायफळ उगाळून त्याचा लेप रात्री बाळाच्या कपाळावर लावल्यास बाळाला शांत झोप यायला मदत होते. थोड्या मोठ्या मुलांना संतुलन रिलॅक्स सिरप, सॅन ब्राह्मी ही औषधे देता येतात. बरोबरीने मन शांत करणारे संगीत ऐकल्या ऐकवल्याचाही फायदा होताना दिसतो. पांघरूण व्यवस्थित घालावे, मच्छर चावणार नाहीत याची काळजी घ्यावी. तसेच डोळ्यावर तीव्र प्रकाश येत नाही हेही पाहावे. भूक कमी वा न लागणे, जंत होणे. पोटात जंत असणे हेच बहुधा भूक न लागण्याचे कारण असते. अशावेळी मुलांच्या चेहऱ्यावर फिकट पांढरे डागही दिसू लागतात. यावर दोन चमचे विडंगाचे बारीक चूर्ण मधात मिसळून चाटवावे. अर्धा ते एक चमचा विडंगारिष्ट पाण्यात मिसळून द्यावे. अतिविषाची मुळी उगाळून देण्यानेही जंत कमी होऊन भूक लागायला मदत होते.
संतुलन बाल हर्बल सिरप दिल्यानेही एकूण पचन सुधारून भूक लागू लागते. शय्यामूत्र. बाळ वर्षाचे झाल्यावरही रात्री अंथरुणात दोन तीन वेळा शू करत असेल आणि शू केल्यावर त्याला जाग येत नसेल अशा वेळेला शय्यामूत्र असा शब्द वापरला जातो. साधारण तीन वर्षाच्या मुलाला शी शू थोडा वेळ तरी धरून ठेवता आली पाहिजे. शी शू उत्सर्जनाच्या क्रियावर ताबा नसण्याची मुख्य कारणे जंत असणे व मलावरोध ही आहेत. अशा वेळी मुलांना विडंगारिष्ट, बालचातुर्वर्ग चूर्ण वगैरे कृमिनाशक औषधे तसेच शतावरी कल्प किंवा संतुलन शांती रोज यासारखी रसायने दिल्यास चांगला परिणाम दिसून येतो. शय्यामूत्राचा त्रास असण्याचे दुसरे कारण म्हणजे तेथील स्नायू कमकुवत असणे. यासाठी मुलाला या क्रियाची सवय लावणे, आहारात योग्य ते बदल करणे किंवा गरज भासल्यास औषध योजना करणे आवश्यक असते. कित्येकदा असा त्रास होणे ही मूत्रसंस्थेशी निगडीत कुठल्या तरी रोगाची चाहुली असू शकते. बऱ्याचदा असे लक्षात येते की मुलांना कुठल्याही प्रकारची असुरक्षितता वाटत असली, त्याच्या मनात कसलीही भीती असली, मुलांना झोपेत भीतीदायक स्वप्ने पडत असली तरीही शय्यामूत्राचा त्रास होऊ शकतो. अशा वेळेला आई वडील किंवा घरातल्या इतर वडीलधाऱ्यांनी वडीलधाऱ्यांच्या मायेची ऊब मुलांना पुरेशा प्रमाणात मिळेल याकडे लक्ष द्यावे लागते. विशेषतः रात्री कुणीतरी मायेच्या व्यक्तीने झोपवल्यास हा त्रास कमी व्हायला मदत मिळते. यामागील कारण काहीही असले तरी असा त्रास असताना मुलांना रागवणे योग्य नाही. तसेच या त्रासाकडे मूल मोठे होईल तसा त्रास कमी होईल अशी डोळेझाक करणेही योग्य नाही. वेळेवर या त्रासाचे निराकरण न झाल्यास मोठेपणी मुले मानसिकरित्या खचल्याची उदाहरणे सापडतात.
सर्दी, खोकला, ताप. सर्दी तापाची सुरुवात झालेली लक्षात आली की लगेच मुलांना एक अष्टमांश ते एक चतुर्थांश चमचा सितोपलादी चूर्ण मधात मिसळून चाटवावे. बालचातुर्भद्र नावाचे खास औषध बनवून ठेवावे. यात अतिविषा, काकडशिंगी, पिंपळी व नागरमोथा या वनस्पतीचे चूर्ण समप्रमाणात एकत्र केलेली असतात. यातील दोन चिम चिमूट चूर्ण मधातून दोन तीन वेळा दिल्यास सर्दी, ताप, खोकला कमी होतो. हे चूर्ण अपचन व जुलाबावरही उपयुक्त असते. सर्दी व खोकला असताना अगोदर थोडेसे तेल लावून मुलांची छाती व पाठ रुईच्या पानाने किंवा ओव्याच्या पुरचुंडीने शेकावी. मुलांच्या नाकाजवळ ही पुरचुंडी धरल्यानेही सर्दी कमी होते. सर्दीमुळे नाक चोंदले असल्यास पातळ केलेल्या कोमट साजूक तुपाचे एक दोन थेंब नाकात टाकावेत. खोकला असल्यास चार कप पाण्यात एक बेहडा ज्येष्ठमधाची एक इंचाची कांडी, अडुळशाचे एक पिकलेले पान टाकून एक कप उरेपर्यंत मंद आचेवर उकळावे व गाळून घ्यावे. यात चवीप्रमाणे खडीसाखर घालून दोन ते सहा महिन्याच्या मुलाला दिवसातून दोन ते तीन वेळा दोन दोन चमचे पाजावा. तर सहा महिन्याच्या वरच्या मुलाला हाच काढा पाच सहा चमचे पाजावा. बाळ पाच वर्षाचे होईपर्यंत त्याला ताप आल्यास विशेष लक्ष पुरवणे आवश्यक असते. लहान मुलांचा ताप पटकन वाढतो व ताप खूप वाढल्यास मुलाला आकडी यायची शक्यता असते. तेव्हा जास्त ताप आल्यास ताबडतोब तज्ज्ञांचा सल्ला घेण्याबरोबरच ताप उतरायला मदत होण्याच्या दृष्टीने कपाळावर पाण्याच्या पट्ट्या ठेवणे, पाण्याने अंग पुसून घेणे, शतधौत घृताचा पादाभ्यंग करणे, मुलाला मीठ साखरेचे पाणी पाजत राहणे वगैरे उपायही सुरू ठेवावेत. दात येणे हा मुलांच्या विकासातील एक महत्त्वाचा टप्पा असतो. गर्भसंस्कार झालेल्या व सुरुवातीपासून व्यवस्थित पोषण मिळालेल्या मुलाला सहसा दात यायला फारसा त्रास होत नाही. दात येताना जुलाब, ताप, उलट्या, डोकेदुखी वगैरे त्रास होऊ शकतात.
तोंडातून लाळ गळणे, हिरड्या हुळहुळतात, त्यामुळे मुलांना काहीतरी कडक गोष्ट चावावीशी वाटते. यासाठी खारीक किंवा ज्येष्ठमधाची जाडसर मोठी कांडी मुलांना हातात देणे चांगले. याशिवाय दात येण्याच्या दिवसात हिरड्यांवर आवळा व धायटीची फुले यांच्या चूर्णाचे समभाग मिश्रण थोड्याशा मधासह बोटाने चोळावे. याने विनासायास दात यायला मदत होते, तसेच हळहळण्याचे प्रमाणही कमी होते. दंतोवेग दांत रसाचा लेप हिरड्यावर केल्यास व मुलांना सकाळ संध्याकाळ चार चार थेंब वचादी घृत दिल्यासही दात सहज येतात आणि दातामुळे होऊ शकणारे त्रासही होत नाहीत. दात येताना मुलाला होणाऱ्या त्रासांची लक्षणे फारशी तीव्र नसतील तर त्यावर फार मोठे उपचार करायची आवश्यकता नसते. दात येण्याबरोबरच ही लक्षणेही आपोआपच शमताना दिसतात. मात्र लक्षणे तीव्र असतील व त्यामुळे मुलाच्या तब्येतीवर परिणाम होत असेल तर तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला अवश्य घ्यावा. क्वचित दात येण्याच्या कालावधीत नंतर इतर काही कारणाने जुलाब उलट्या होत असल्यास दातांमुळे होत असतील अशा गैरसमजुतीतून दुर्लक्ष झाल्याने मुलांची तब्येत बिघडताना दिसते, असे होऊ देऊ नये. मूल बोबडे बोलणे. मूल जसजसे मोठे होईल तसतसे त्याचे उच्चार बहुतेक वेळा आपसुकच स्पष्ट होतात. सुरुवातीपासून बाळगुटी देत असल्यास त्यातील वेखंड, हिरडा वगैरे द्रव्य उच्चार स्पष्ट होण्यासाठी मदत करतातच. मात्र मुलांची जीभ जड असल्यास, बोलणे अस्पष्ट किंवा बोबडे असल्यास वाचाशुद्धीसाठी विशेष उपचार करता येतात. त्यासाठी वेखंड, ज्येष्ठमध, सुंठ, ओवा वगैरे द्रव्यांपासून बनवलेले वचादी चूर्ण गाईच्या तुपात मिसळून चाटवणे, जटामांसीचे बारीक चूर्ण मधात मिसळून जिभेवर चोळणे यासारखे उपचार करता येतात. आवश्यकता असल्यास सारस्वत चूर्ण, सारस्वतारिष्ट वगैरे औषधे तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने सुरू करता येतात.
टॉन्सिल. आजकाल बऱ्याच लहान मुलांना टॉन्सिलचा त्रास होताना दिसतो. यात घसा दुखतो, लाल होतो, खायला प्यायला व बोलायला त्रास होतो आणि घशात दोन्ही बाजूला असणाऱ्या टॉन्सिलच्या ग्रंथी इन्फेक्शनमुळे सुजतात. थंड वा तेलकट पदार्थ, थंड पाणी, आईस्क्रीम वगैरे गोष्टी खाण्यात आल्या तर वारंवार असा त्रास होत राहतो. यावर पित्त कफ शामक उपचार करणे आवश्यक असते. बऱ्याचदा असे पाहण्यात येते की मूळ प्रतिकारशक्ती न वाढवता शस्त्रकर्म केले तर शस्त्रकर्मानंतरही पूर्वीसारखा त्रास होतच राहतो. त्यामुळे टॉन्सिलचा त्रास बरा करण्यासाठी व रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी प्रयत्न करणेच चांगले. सकाळ संध्याकाळ मधात मिसळून सितोपलादी चूर्ण घेण्याने, कोमट पाण्यात हळद व मीठ टाकून त्यांच्या गुळण्या करण्याने, संतुलन शांती रोज सारखे रसायन घेतल्याने व गरज असल्यास तज्ज्ञ वैद्यांच्या सल्ल्याने प्रकृतीनुरूप औषधे घेण्याचा चांगला उपयोग होताना दिसतो.